हॅलो, आज आपण marathi international news बघत आहोत. ही बातमी BBC वरून आपण बघत आहोत. BBC.com वरती ही बातमी आहे. Trump is no longer swayed by the stock markets. म्हणजे trump यांना stock market मध्ये काय चाललंय, market वरती जात आहे का खाली जात आहे, त्याचा काही फरक नाही पडत. तर ही बातमी आपण आता डिटेलमध्ये वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ज्या दिवशी अमेरिकेचे पंतप्रधान निवडून आले त्यावेळेला मला असं तो पत्रकार लिहितो, त्यावेळेला मला एका वरिष्ठ अमेरिकन टेक एक्झिक्युटिव्हने सांगितलं, CEO असेल, त्यांनी सांगितलं की जरी खूप जास्त टॅरिफ लावले, टॅरिफ म्हणजे देशांमध्ये जो व्यवहार होतो त्यावरती कर, तर अधिक कर जरी लावले तरी त्याला खात्री आहे की ते जे कराचं युद्ध आहे ते हळूहळू बंद होईल, काही जास्त परिणाम पडणार नाही, परिणाम होणार नाही. donald trump जे आहेत ते stock market त्यावर जगतात. ते stock market खालीवर झालं तर त्यांना खूप फरक पडतो, त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. त्याचा अर्थ असा की ज्या वेळेला व्हाईट हाऊस, अमेरिकन पार्लमेंट आणि व्हाईट हाऊस जे आहे त्या व्हाईट हाऊसमध्ये जे काय अनाउन्समेंट होते त्या अनाउन्समेंटमुळे सेंटिमेंट्स बिघडतात आणि जे काय प्रेसिडेंट बोलतात त्यामुळे stock market खालीवर जाऊ शकतं, stock market पडू शकतं. ती जी आता धोरणं होती त्यावेळेसची किंवा त्यावेळेसच्या ज्या समजुती होत्या त्या आता बदलल्या आहेत. तेव्हा donald trump प्रेसिडेंटनी एका टीव्हीच्या पत्रकार त्याच्या इंटरव्ह्यूच्या वेळेला त्यांनी सांगितलं की त्यांना काही जास्त फरक नाही पडत market खालीवर झालं तर. एका दिवसानंतर अमेरिकन stock market पडायला लागल्याच्या एका दिवसात खूप कोसळलं. त्याच्या एका दिवसानंतर सगळ्यांना चिंता वाटायला लागली की डोनाल्ड ट्रम्पचे जे कर लावण्याचे ज्या पॉलिसीज आहेत, म्हणजे त्यांची धोरणं आहेत कर लावण्याची, ट्रेड जी होते एका देशातून दुसऱ्या देशामध्ये मालवाहक किंवा सर्व्हिसवरती जो कर लागतो त्या करावरती जो अडिशनल कर डोनाल्ड ट्रम्पने लावला त्यामुळे market पडलं आणि पडेल असं लोकांना वाटत होतं. एका दिवसानंतर प्रेसिडेंटनी अजून खंबीरपणे कॅनडाच्या विरोधात टॅरिफ आहे ते आपण लावू आणि लावणार स्टील आणि अल्युमिनियमच्या इम्पोर्ट एक्सपोर्टवरती. कॅनडाने त्याच्यावरती सांगितलं की आम्ही विजेवरती लावू $100 पर बिल. ते खूप जास्त कर लावणार वीज एका देशातून दुसऱ्या देशात गेल्यावर, कॅनडा सुद्धा लावणार. सोमवारी कॅनडामध्ये ओंटारियो नावाची एक जागा आहे, तिकडचे जे राजनेता आहेत, यांनी 25% सरचार्ज सांगितला की जी वीज कॅनडातून अमेरिकेत जाते त्या विजेवरती 25% कर लावणार. काही ठिकाणी तर कम्प्लिटली बंद करून टाकला पुरवठा. डोनाल्ड ट्रम्पनी त्याच्यावरती सांगितलं की आम्ही त्या देशाची व्यवस्था आहे आणि देशाची वेल्थ आहे, खूप दशकानुदशकं आणि पुढच्या भविष्यासाठी आम्ही बनवत आहोत. आणि एका 3 महिन्यामध्ये काय होतं त्याचा त्याच्याशी काही फरक नाही. जे बघतो आहोत ते एकदम लांब काळासाठी आपण खूप लांबचा विचार करतो आहोत. डोनाल्ड ट्रम्पच्या जे त्यांनी सांगितलं त्याचे कमेंट्स होते, त्याच्या बरोबरच त्यांचे जे ट्रेजरी सेक्रेटरी आहेत, म्हणजे जे सगळी अर्थव्यवस्था सांभाळतात ते, त्यांनी सांगितलं की मार्केट्स, स्टॉक मार्केट्सना त्यांनी सांगितलं अमेरिकेचे जे प्रेसिडेंट आहेत त्यांच्याकडे त्यांना थोडा टॉलरन्स आहे, जास्त फरक पडत नाही शॉर्ट टर्ममध्ये market खाली वर गेलं तर. त्याची काही कारणं आहेत. अगोदर सुरुवातीला असं होतं की खूप फरक पडायचा donald trump यांना. जसं वरती आपण बघितलं होतं की Donald Trump lives by the Dow Jones. Dow Jones हा एक इंडेक्स आहे अमेरिकन, पण आता ते सगळं बदललं, टॉलरन्स आलाय. त्यांनी सगळी धोरणं बदलतात. इथे दोन फॅक्टर्स आहेत. पहिलं म्हणजे ॲक्च्युअल इकॉनॉमिक सेंटिमेंट जे होतं, म्हणजे लोकांच्या सरकारचं आणि जे काय अर्थव्यवस्था आहे त्याचं जे भवितव्य लोक जे विचार करत होते की काय वाटतं की वर जाईल का खाली जाईल, तर त्यामध्ये आता असं वाटायला लागलंय की व्यवस्था अमेरिकेत जाऊ शकते, लोकांना शक्यता वाटायला लागली. ही लेटेस्ट अनालिसिस केलं आहे अर्थव्यवस्थेचे अटलांटा ब्रांच, त्याचे फेडरल रिझर्व्ह केंद्रीय सरकार, अमेरिकेत केंद्रीय सरकार आहे, त्याचे अटलांटा ब्रांच आहे, अनालिसिस केलं आहे. त्यांनी सांगितलं की अमेरिकेची जी अर्थव्यवस्था आहे ती कोसळणार आहे या वर्षाच्या 3 महिन्यात. सरकारने सरकारचा खर्च कमी करण्याची केली आहे. पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा याचा परिणाम दिसतो.
पण ते भविष्याबद्दलची काय होणार भविष्यामध्ये ही अनिश्चितता market ला अजिबात आवडत नाही आणि ती अनिश्चितता जोपर्यंत असते तोपर्यंत पडत राहतो. पॉलिसीज तर दररोजच बदलत जातात, पण आता कोणाला काहीच कळत नाहीये की काय चाललंय व्हाईट हाऊस. अनिश्चितता खूप आहे, स्पष्टता खूप कमी आहे, म्हणून market वरती त्याचा अजून परिणाम होतो. आणि त्यावर कॅनडामध्ये इलेक्शन्स आहेत, त्याची सुद्धा अनिश्चितता येते. पण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं होतं की त्यांना कॅनडा हा 51st state बनवायचा, स्वतःच्या सामील करून घ्यायचा. त्यांनी तर अजूनच अनिश्चित. लोकांना असं वाटायला लागलंय की भविष्यामध्ये करावरती जे युद्ध चालू झालंय, कर युद्ध, ते कर युद्ध अजून जास्त तापेल. युरोपमध्ये सुद्धा कर लागतो, अमेरिका कर लावतो युरोपमध्ये, युरोप सुद्धा अमेरिकेवरती परत कर लावेल. बाकी देशांमध्ये जसं सगळ्या गोष्टींचे भाव वाढायला लागले, इन्फ्लेशन व्हायला लागले, अमेरिकेत पण इन्फ्लेशन. त्याच्या काही दिवसांमध्ये हे बघायला मिळालं की donald trump फक्त बोलत नाही, करतात सुद्धा. आणि ते त्या गोष्टीसाठी खूप सिरियस आहेत. स्वतःच्या अलाईजवरती पण कर लावायला ते मागे पुढे बघणार. युरोप आणि कॅनडा हे अमेरिकेचे खूप जवळचे अलाईज, मित्र राष्ट्र, मित्र राष्ट्रांवरती सुद्धा त्यांच्या व्यवहारांवरती सुद्धा कर लावायला पुढे मागे बघणार नाही असं दिसून आलं आणि ते त्यांनी केलं सुद्धा. आणि त्या दुसऱ्या मित्र राष्ट्रांनी सुद्धा त्यावरती परत अमेरिकेवरती कर लावला. म्हणूनच व्हाईट हाऊसने डोनाल्ड ट्रम्पनी सांगितलं की याचा जर थोडाफार फरक पडला market तरी त्याला गंभीरपणे घेता कामा नये. थोड्याशा वेदनेची सवय, सहिष्णुता असायला पाहिजे लोकांमध्ये. 2 एप्रिलची आपल्याला जी अनाउन्समेंट केली होती रेसिप्रोकल tarrifs, देश आपल्यावरती आपल्या निर्यातीवरती जे कर लावतात, ते जर समजा भारत अमेरिकेतून त्या गोष्टी देश भारतामध्ये येतात त्याच्यावरती 100% कर लावले तर अमेरिका सुद्धा त्या गोष्टीसाठी भारतामधून अमेरिकेमध्ये जाणार 100%, म्हणजे रेसिप्रोकल tarrifs. जसंच तसं डोनाल्ड ट्रम्पनी अशी केली होती की जेवढे कर बाकी देश लावतील तेवढेच कर अमेरिका. तर ते ॲक्च्युली 2 एप्रिलला आणणार होते, चालू करणार होते. ते करतील का नाही ते आता बघायला हवं. आणि आता असं दिसून येत नाही की ते शांततेकडे किंवा कराचं जे युद्ध आहे ते शांत होताना. तर ही होती आजची बातमी. अशाच बातम्या मराठीतून हव्या असतील तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.